संपूर्ण जगभरात रामनामाचा गजर सुरू असताना टिळक चौकात शिवसृष्टी प्रतिष्ठानच्या वतीने जल्लोष साजरा करण्यात आला.
अयोध्येतील प्रभू रामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त सोलापुरातील टिळक चौकात शिवसृष्टी प्रतिष्ठानच्या वतीनं प्रभू श्रीरामाच्या प्रतिमेचं पूजन आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी डॉक्टर नितीन राठी, श्याम बिहाणी, संस्थापक अध्यक्ष अमोल केकडे, शिवजयंती उत्सव अध्यक्ष अनिल बुरांडे, विजय अलवार, उपाध्यक्ष महेश बुरांडे, विकास बळुंडगी, आशिष धुंबाड, अजय अलबन्ना, गणेश पुकाळे, भोला चव्हाण, शैलेश मुळे, नागेश माळगे, महेश मालू, जगदीश बिज्जर्गी, महेश लोकापुरे, नागेश केकडे, योगेश पतंगे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अक्षरमित्र अभिजित भडंगे यांनी केलं.